या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
मतदान सुरू झाल्यानंतर पहिल्या दोन तासामध्ये केवळ अनेक ठिकाणी दहा टक्क्यांपर्यंतच मतदान झाल्याचं दिसून आलं. मात्र सायंकाळी मतदारांची गर्दी मतदान केंद्रावर वाढताना दिसली. बार्शी येथील मतदान केंद्रामध्ये पहिल्या दोन तासात सात पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं, तर सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत टक्केवारीचा आकडा सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत पोहोचला. चुरशीनं मतदान पार पडल्यानंतर दोन्ही गटाच्या समर्थकांनी जल्लोष केला. या मतदानाची टक्केवारी पंढरपुरात चौसष्ट पूर्णांक चाळीस तर बार्शीमध्ये त्रेसष्ट, अक्कलकोट येथे चौसष्ट पूर्णांक पंचवीस तर मैंदर्गीमध्ये बहात्तर पूर्णांक एकोणनव्वद, दुधनीत सत्तर पूर्णांक सत्त्याण्णव तर सांगोल्यामध्ये अठ्याहत्तर पूर्णांक पंचावन्न, मोहोळमध्ये एकाहत्तर पूर्णांक बहात्तर तर अकलूजमध्ये एकोणसत्तर पूर्णांक पंचवीस, करमाळ्यात बहात्तर पूर्णांक अठ्याहत्तर तर कुर्डुवाडीमध्ये सहासष्ट पूर्णांक अठ्ठावीस इतकी दिसली. अशा पद्धतीनं सर्वत्र समाधानकारक मतदान झालं. काही मतदानाच्या बूथवर शाब्दिक चकमकी यावेळी पाहायला मिळाल्या. अखेर एकशे बारा उमेदवाराचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालं आहे. सोलापूर रोड, शिवाजी कॉलेज परिसर, कुंकुलोळ प्रशाला, कन्या प्रशाला, अभिनव विद्या मंदिर आदी ठिकाणी बूथवर दोन्ही बाजूनी मोठी गर्दी जमा झाली होती. यावेळी पोलिसांचं सर्वत्र पेट्रोलिंग सुरू असल्याचं पाहायला मिळालं. या निवडणुकीच्या अनुषंगानं साधारणपणे शहरामध्ये दहा ते बारा कोटी रुपयांची उलाढाल झाली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता बाजारात ग्राहकांची चांगलीच गर्दी होईल अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तेव्हा आता अठरा दिवस ईव्हीएम वर सीसीटीव्हीची नजर राहणार असून त्यानंतरच आता होणारी मतमोजणी एकवीस डिसेंबरला होऊन कुणाच्या गळ्यात विजयश्री माळ घालणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.